तुम्हाला आतापर्यंत बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला असेल कदाचित की पहिली डेट कशी होती, किस्सा आहे का? मला ऐकायचं तुमची फसलेली डेट झाली का कधी, किंवा अशी एखादी डेट ज्याला तुम्ही गेलात पण समोरच्या माणसाची एखादी सवय किंवा काहीतरी एखादी अशी गोष्ट खटकली तुम्हाला, नाही आवडली आणि ते बघून तुम्ही तिथूनच निघून गेलात, असं झालंय कधी?
नाही, माझ्या मते ना सगळ्यांच्याच आयुष्यात असं अनेक वेळेला घडलेलं आहे की एखादी गोष्ट आपण ठरवतो की या या तारखेला आपण जाऊया, पण त्याच दिवशी काहीतरी नेमकं काम येतं किंवा शूटिंगची डेट क्लॅश होते, असं अनेक वेळेला झालेलं आहे. पण मी तेच म्हणतो ना की त्यावरून काही पुढे काही फार घडलं नाही घरात. कारण जेव्हा आम्ही कलाकारांचे जे जोडीदार असतात ना, त्यांनी मुळातच खूप सॅक्रिफायसेस केलेले आहेत असं मला वाटतं. ते समजून घेतात, ठीक आहे याचं काम आहे, याचं करिअर आहे, सो या वेळेला आपल्याला डेट फिक्स झाली त्यावेळेला नाही जाता आलं, फाईन, नो प्रॉब्लेम, पुढे कधीतरी जाऊ, आज काम महत्वाचं आहे, याचं करिअर महत्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एखादा असा क्षण येतो ना जिथे काहीच ठरलेलं नसतं, काय करते चल let's go, तो क्षण फार आयुष्यात मला महत्वाचा वाटतो. त्यामुळे अशा डेट्स अचानक येण्याची एक वेगळी मजा असते की आपण सगळं प्लॅन करून सगळं ठरवून मग आयत्या वेळेला त्याची काही मजा नसते असं मला वाटतं.
ईशा?
अशी फसलेली नाहीये, कारण का मी फार खात्री वाटल्याशिवाय डेटवर जातच नाही. त्याच्यामुळे फसायची वेळ आली नाही अजून.
सई?
मी डेटवरच गेले नाही, त्याच्यामुळे काय कसली फसलेली, सक्सेसफुल झालेली कुठल्याच प्रकारची डेट नाही आहे माझ्याकडे.
नाही, माझं असं काही फसलेली डेट वगैरे असं काहीच नाही, किंवा डेटवर मी कधी काही कोणाबरोबर गेलो नाही फारसा.
मंजिरी ताईला तर डेटवरती घेऊनच गेला असेल ना?
नाही, म्हणजे असं काही डेटिंग असं काही त्या काळी नव्हतं.
कसं होतं तुमच्या म्हणजे आता मगाशी सरांनी पण म्हणजे
म्हणजे आमच्या काळी म्हणजे एक काय 25-30 वर्षांपूर्वी.
हा तेच.
पण आम्ही भेटायचो आणि पुण्यातल्या वेगवेगळ्या जागा एक्सप्लोर करायचो. तिला नॉनव्हेज खायला मी शिकवलो. त्यावेळी त्या काळी पुण्यात युनिव्हर्सिटीला खूप अशा मस्त गाड्या लागलेल्या असायच्या आणि त्याच्यावर चिकन आणि रोटी फार अप्रतिम मिळायची. तर ते पहिल्यांदा मी आयुष्यात तिला चिकन खायला मी शिकवलंय, ते मी तिला घेऊन गेलोय त्यामुळे. आणि ती खूप म्हणजे आम्ही हे घेतलं, आपलं तंदूर चिकन घेतलं आणि ते तिने हाताने असं खाल्ल्यामुळे ते हात सगळे लाल झाले होते. ती घाबरली होती घरी जायला की आता बाबांना कळेल हात लाल काय म्हणून, कारण ते जात नव्हतं पटकन, हा ते जात नाही पटकन.
ते नाही जात आणि तास तरी जात नाही.
तर असे बरेच किस्से आहेत. पण तू अगदी डेटच विचारली मला पटकन आता तुझ्याशी बोलता बोलता फसलेली डेट, फसलेली म्हणजे वेगळ्या अर्थी की माझ्या मोठ्या मुलाच्या वेळेला जेव्हा मंजूशी प्रेग्नंट होती तर तिची डिलिव्हरी डेट दिली होती डॉक्टरांनी.
आणि मी म्हटलं की यार मंजू मम्मी आता त्या दिवशी शूटिंग नाही घेत. तर ती म्हणली बरं. तर मी त्या दिवशी शूटिंग नाही घेतलं आणि मग एक 15 एक दिवस आधी चेकिंगला गेलो तर डॉक्टर म्हणाले की मला वाटत नाही त्या डेटला होईल, जरा पुढे जाईल. तर मी मंजूला म्हटलं मग मी घेऊ का शूटिंग? तर ती म्हणाली घे आता, ती म्हणतायत पुढे जाईल तर घे. आणि मी घेतलं शूटिंग आणि नाही गेली पुढे डेट. त्याच दिवशी त्याच तारखेला झाला सार्थक, दिलेल्याच तारखेला बरोबर 3 सप्टेंबर. आणि आयरनी कशी असते ऍक्टरच्या आयुष्याची बघ, इकडे मला मुलगा झाला म्हणून मी प्रचंड प्रचंड आनंदात होतो, पहिला मुलगा माझा, मोठा मुलगा. आणि मी इकडे सीन करत होतो वादळवाटमध्ये माझी आई गेल्याचं. सी the irony, म्हणजे मला तो आनंद इतका कंट्रोल करायला लागला, कारण आई गेल्याचा सीन करतोय मी इकडे आणि तिकडे. पण अशा वेळेला मित्र धावून येतात, तसं मी नाईट करत होतो आणि अख्खी नाईट करून मढवरनं पुण्याला गाडी चालवत जाणं मला शक्य नव्हतं, पण ते मुलाला बघायचं तर होतंच काही झालं तरी. तर मी पुष्करला फोन केला, म्हटलं पुष्कर मुलगा झाला. पुष्कर म्हटलं बेस, कुठे मंजू? म्हटलं पुण्यात. आणि तू? म्हटलं मी आत्ता पॅकअप झाला वादळवाट. अरे तू वादळवाटच का, मग तू जा पुण्याला. म्हटलं नाही जायचंच आहे मला, तर तू गाडी चालवशील का? तो म्हटलं हो. म्हटलं तुला शूटिंग नाही, नाहीये, तू झोप गाडीत. पुष्कर म्हणजे लिटरली ड्रायव्हर सारखा आला माझ्या मदतीला.
छान.
तो लिटरली ड्रायव्हर सारखा तो गाडी चालवत होता, मी बाजूला झोपलो. आम्ही दोघं गेलो पुण्यात, मी मुलाला बघितलं, कारण परत नाईट होती, कारण 8 दिवस डेट पुढे असं डॉक्टरांनी सांगितलं ना, त्यामुळे मी 2-3 दिवस शूटिंग घेतलं.
आई.
परत येताना मी झोपलो, पुष्करने परत येताना गाडी चालवली आणि मला सेटवर. सो दिस is remember, म्हणजे डेट लक्षात राहावी अशी डेट आहे.
किती छान आहे. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.